jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. प्रवरा, आढळा व म्हाळुंगी नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे तीनही नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून सर्व नागरिकांनी पूरस्थिती काळात अधिक सतर्क राहावे असे आवाहन काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केले. त्यांनी रविवारी प्रवरा नदीकाठी जाऊन पूरस्थिती पाहणी करत स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. प्रवरा नदीकाठी साईनगर, नाईकवाडापुरा व प्रवरा संगम येथे जाऊन आमदार बाळासाहेब थोरात व दुर्गा तांबे यांनी पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. कोपरगाव सोनेवाडी बससह काही बस सोडण्यात न आल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. शेवटी काही सुज्ञ पालकांनी आपल्या मुलांसह परिसरातील मुला-मुलींना आपल्या खाजगी वाहनातून कोपरगावला जाऊन आणावे लागले, तर काहींनी पुणतांबा फाट्यावर पायी येऊन खाजगी ट्रक व मिळेल त्या वाहनाचा सहारा घ्यायला लागले. सायंकाळी वाढलेला पावसाचा जोर व त्यातच परिसरात असलेली बिबट्याची भीती यामुळे अनेक पालक मुले घरी येईपर्यंत दहशतीखाली होते. नगर जिल्ह्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे रोजगार मिळवण्याची क्षमता तयार करण्यात येत आहे. यासाठी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत 6 महिन्याचा इंटर्नशिप कार्यक्रम देण्यात आला आहे. जिल्ह्यात 90 सरकारी कार्यालये 3978 तर 106 खाजगी कंपनीत 6440 जागांच्या संधी निर्माण झाल्या आहेत. आषाढ सरींच्या तांडवानंतर आता भंडारदरा, मुळा, दारणा आणि गंगापूर धरणाच्या पाणलोटात श्रावण सरींचे तांडव सुरू असल्याने या सर्व धरणामधून नद्यांमध्ये विसर्ग सोडण्यात येत आहे. परिणामी नाशिक नगर जिल्ह्यातून मुळा, प्रवरा आणि गोदावरी नदीद्वारे सुमारे 80,000 क्युसेकने पाणी जायकवाडीकडे झेपावत आहे. 75 वर्षाच्या वाटचालीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विचारांच्या आधारावर केवळ कार्यकर्तेच नाही तर व्यक्तिमत्व घडविण्याचे मोठे काम केले आहे. संघटनेचा विचारांचे पाठबळ घेऊन कार्यकर्त्यांनी उभे केलेले रचनात्मक काम सामाजिक बांधिलकी जपणारे असल्याचे गौरवोद्गार महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अहिल्यानगर शाखेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात महिला लाभार्थ्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. या योजनेच्या यशस्वीतेनंतर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी शनिवारी व रविवारी या 2 दिवस जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये यशस्वीपणे कॅम्प घेण्यासाठी नियोजन केलेले आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता प्रत्येक तहसील निहाय 15,000 अर्ज घेण्याबाबत लक्ष्यांक दिले असून संपूर्ण जिल्ह्याभरातून 2 लाख पात्र अर्ज घेण्याबाबत सर्व यंत्रणांना आदेश दिले आहेत. साखर कारखानदारीसह ऊस उत्पादक क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञान आणण्याचे आवाहन आहे. यासाठी क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी संशोधन व तंत्रज्ञान विकसित करण्याचे काम करावे, असे आवाहन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. दी डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनच्या 69वे वार्षिक अधिवेशन प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे ते बोलत होते. ऊस उत्पादकतेत वाढ करणे, राज्यात ऊस उत्पादन वाढवणे आदी आव्हाने आपल्यापुढे असल्याचे सांगत साखर कारखानदारीसह सहकारी चळवळीचे नाते अभेद्य आहे. सहकारी साखर कारखानदारी उद्योगाने राज्यातील ग्रामीण अर्थव्यवस्थेला स्थैर्य दिले. सहकार चळवळीने देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठा वाटा उचलला आहे. साखर कारखानदारीच्या वाटचालीत गेल्या काळात DSTची महत्त्वाची भूमिका आहे, असेही विखे पाटील म्हणाले. बदलापूर येथील 3 वर्षीय चिमुरडीवर झालेल्या अमानवी अत्याचाराविरोधात श्रीरामपूर शहरात महाविकास आघाडीच्या वतीने उबाठा शिवसेनेने काळे झेंडे दाखवून निदर्शने केले. या घटनेतील विचित्र प्रवृत्तीच्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा करावी अशी मागणी उद्धव ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख लखन भगत यांनी केली. येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने काळे झेंडे दाखवून काळ्या फिती लावून निदर्शने केली. या प्रसंगी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून खड्ड्यांची दुरुस्ती होत नसल्याने अपघातात अनेक निष्पाप बळी जात आहे. वारंवार मागणी करूनही संबंधित विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप जेऊर ग्रामस्थांनी केला आहे. जेऊर येथील मुख्य चौकातून शालेय विद्यार्थी जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. जेऊर चौक अपघातासाठी फारच धोकादायक बनला आहे. या ठिकाणी सिग्नल लाईट्स, झेब्रा क्रॉसिंग पट्टे, सूचना फलक, रिफ्लेक्टर तसेच इतर उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.
बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या घृणास्पद अत्याचाराच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळी पट्टी व काळे झेंडे घेऊन निषेध करत जनआंदोलन झाले. यावेळी राज्यात बालिका व महिला सुरक्षित नसून सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या ढासळलेल्या महाराष्ट्रात तातडीने राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणी आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.